नमस्कार मित्रांनो मित्रांनो उद्या एक भव्य दिवस आजच मैदान पार पडतंय गुरसाळे या ठिकाणी आणि या या मैदानासाठी मित्रांनो नक्कीच सर्व टॉपच्या नंदी आपल्याला पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन सुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, असाच एक बैलगाडी क्षेत्रातील टॉपचा नंदी तो म्हणजे कळंबीचा शंभू. मोठ्या मैदानाचा मोठा असतात कळंबीचा शंभू सज्ज झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अं, बैलगाडी क्षेत्रातील देव एक दशमी कसे बकासूर पाहणार का? अपडेट आहे की बारा तारखेला पाहताना दिसेल, पण उद्या देखील पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो. अं, मग शंभू आणि बकासूर एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, शंभूसोबत आपल्या माहिब्या पाहताना दिसणार आहे, आदत माहिब्या. आणि बकासूरसोबत आपल्याला अं, कंदूरचा राजा किंवा अं, जी विनाक्षी ले लेंगरे यांची नवीन खरेदी देवाभाई हा पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, बकासूर जर पाहिला तर बकासूरसोबत आपल्याला कंदूर राजा किंवा अं, देवाभाई पाहताना दिसू शकतो आणि कळंब्याचा शंभू शंभूसोबत आपल्याला माहिबे पाहताना दिसू शकतो. बघा मित्रांनो, उद्या होणाऱ्या या मैदानासाठी सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.